हां, आपण मागच्या लेक्चरमध्ये काय पाहिलं आहे की कंपनी कशी बनवायची आणि ती बंद कशी करायची. आता आपण काय करतोय की तीच कंपनी समजा पुन्हा ओपन करायची असेल तर आपण कुठे जाणार? सिलेक्ट कंपनीमध्ये, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं, समजा एखादी कंपनी आपण बनवले पण त्याच्यामध्ये काही मिस्टेक झालेत, स्पेलिंग मिस्टेक झाले किंवा आपण एखादा स्टेट घेतो ना महाराष्ट्र, ते स्टेटच घेतलंय नाही, मग अशी काही चूक झाली असेल तर चूक दुरुस्त कशी करायची, बरोबर आहे. मग ती चूक दुरुस्त करण्यासाठी कुठे यायचं आपण? ती प्रथम कंपनी ओपन करायची आहे. कुठून जाणार आहे? इथून जायचं आहे सिलेक्ट कंपनीमध्ये. कुठे जाणार आहे आपण? Select company. काय नाव दिलं होतं कंपनीला? प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. इथून एंटर बटन दाबायचं आहे. बघा झाली कंपनी ओपन. आता समजा आपलं नाव समजा चुकलं असेल, प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड काहीतरी स्पेलिंग मिस्टेक झाली किंवा आपण स्टेट घेतला नसेल, मग त्या कंपनीमध्ये बदल करायचा. मग कंपनीमध्ये बदल करण्यासाठी कुठे यायचं आहे? कंपनी इन्फॉर्मेशन, काय शॉर्टकट कीज? Alt F3. Hello. नंतर कंपनी बंद करण्यासाठी शट कंपनीमध्ये गेलो होतो. मग आता आपल्याला बदल करायचा आहे ना, मग त्यासाठी कुठे येणार आपण? अल्टर. अल्टर बटनचं नाव लक्षात ठेवा. अल्टरचा उपयोग कशासाठी होतो? एक तर कशामध्ये पण चेंजेस करण्यासाठी, म्हणजे बदल करण्यासाठी किंवा डिलीट करण्यासाठी, बरोबर ना. जिथे जिथे आपल्याला अल्टर नाव दिसेल तर अल्टरचा उपयोग दोनच गोष्टींसाठी होतो, एक तर त्यामध्ये बदल करा किंवा त्यामध्ये डिलीट करा ते सर्व. मग आपल्याला आता चेंजेस करायचं आहे, मग बदल करण्यासाठी कुठे येणार आपण? अल्टर. हॅलो. आता विचारतो तो कोणत्या कंपनीमध्ये बदल करायचा आहे, ते नाव दाखवतो ना कंपनीचं, एंटर बटन दाबायचं आहे. बघा आलो या विंडोमध्ये, कळालं कसं आलं? एस्केप करून बाहेर येतो सध्या आपण पुन्हा. बघा आलो गेटवे ऑफ टॅलीपर्यंत. कळालं कसं जाणार बदल करण्यासाठी? काय शॉर्टकट की पहिली Alt F3, नंतर कुठे जातोय? अल्टर. अल्टरचा उपयोग काय असणार? एक तर चेंजेस करा किंवा डिलीट करा. अल्टरमध्ये जातोय म्हणजे एंटर करायचं इथून आल्यावर. नंतर अजून एकदा कंपनीचं नाव दिसल्यावर एंटर करायचं आहे. हॅलो. समजा आपल्याला आता प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड नाव आहे, बरोबर ना. समजा स्पेलिंग मिस्टेक झाले, फक्त प्रसाद लिहितोय आपण, फक्त प्रसाद नाव पाहिजे असेल, आलं. नंतर एंटर करून खाली या, दाखवतो ॲड्रेस, कंट्री पाहिजे असेल कंट्री घ्या, कोणता ॲड्रेस नंबर चुकला असेल आपण इथून एंटर करू शकतो. समजा अकाउंट्स ओनली, अकाउंट्स इन्व्हेंटरी पाहिजे असेल, बरोबर आहे ना. जे बदल पाहिजे असेल आपण बदल करू शकतो. नंतर एंटर करून खाली यायचं आहे, ॲरोने खाली नाही यायचं. आता दाखवतो ॲक्सेप्ट. तो विचारतोय आता हा जो बदल केला तो सेव्ह करायचा आहे का? मग सेव्ह करण्यासाठी कोणतं बटन दाबणार? Enter button.
झालं, आलं इथे नाव. आता पुन्हा एकदा एंटर बटन नाही दाबायचं आहे, एकदा ॲक्सेप्ट केलं ना, मग आता एस्केप करून बाहेर यायचं आहे. एंटर एंटर, आलो बाहेर एकदा एस्केप करून. कळालं एवढं? समजलं कंपनीचं नाव कसं बदलायचं आहे? बोला जरा, कंपनीचं नाव कसं बदलायचं आहे? कुठे जाणार? कंपनी इन्फॉर्मेशन, काय शॉर्टकट कीज? Alt F3. नंतर कुठे जाणार? अल्टर. दाखवतोय. आता आपण जे नाव प्रसाद दिलं आहे त्याचं पुन्हा नाव करायचं आहे प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. इथून काय करतो आता? अल्टर बटन दाबतोय. आता या कंपनीचं नाव बदलायचं असेल ना, तर पुन्हा अजून एकदा एंटर बटन दाबायचं आहे. हॅलो, जे नाव पाहिजे असेल तर आपण बदल करू शकतो. समजा काय नाव दिलं? प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड. हॅलो, एवढा. नंतर एंटर बटन दाबून सेव्ह करा आपल्याला जेवढी इन्फॉर्मेशन पाहिजे ते. ॲरोने खाली नाही यायचं, एंटर बटन दाबून खाली यायचं आहे. समजा पुन्हा मागे जायचं असेल इथपर्यंत तर बॅकस्पेस बटन दाबायचं आहे. कोणतं बटन दाबायचं आहे? बॅकस्पेस. एस्केप बटन दाबून बाहेर नाही यायचं. आता एंटर बटन दाबून पुन्हा खाली आलो आपण, ॲक्सेप्ट. आला एवढा. इथून काय करायचं आहे? एंटर बटन दाबायचं आहे. झालो झालो, दाखवतो इथे. आता पुन्हा एंटर प्रेस करणार आहे का? नाही, तर कोणतं बटन दाबणार आहे? Escape button. कळालं कंपनीचं नाव कसं बदललं आपण? किंवा कोणतेही इन्फॉर्मेशन चेंजेस करायचे असेल, बदल करायचे असेल तर कुठे गेलो होतो? कंपनी इन्फॉर्मेशन नंतर अल्टर. हॅलो, समजतं एवढं कंपनीमध्ये बदल कसा करायचा आहे? कळालं? असे आपण अलग अलग बदल करून पाहू शकतो. कंपनीमध्ये नाव बदलला, ॲड्रेस बदलतोय, समजतं एवढं? हां.